आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहोत Live Maharashtra Police Times news channel. आमचे प्रतिनिधी गोविंद धबडगे, जिल्हा लातूर, महाराष्ट्र राज्यातील ग्राम साधन व्यक्ती सोशल ऑडिटर यांनी आजपर्यंत केलेल्या प्रयत्नामुळे साधन व्यक्तींना नियमित काम उपलब्ध करून देण्यात यावे हा मुद्दा दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जयंतराव पाटील यांनी अधिवेशनात उपस्थित करून सर्व साधन व्यक्तींना दिलासा दिला आहे. नियमित स्वरूपात काम मिळावे यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व साधन व्यक्ती यांच्याकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच हा मुद्दा अधिवेशनात मांडल्यामुळे तब्बल महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सर्व साधन व्यक्ती आनंद व्यक्त करत आहेत. जयंतराव पाटील पुढे काय म्हणाले ते आपण पाहूया.
अंकेक्षण पारदर्शकता सोसायटी मुंबई याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यामध्ये जवळपास चौतीसशे साधन व्यक्तींची आणि आमच्या सांगली जिल्ह्यात शंभर साधन व्यक्तींची निवड करण्यात आली आहे. परंतु त्यांना वर्षातून दोन तीन महिनेच काम करून दिले जाते. त्यांना नियमित काम देण्यात यावे, त्यांचा अपघात झाल्यावर त्यांच्या वारसांना विमा संरक्षण द्यावे ही मागणी या निमित्तानं करतो. आणि शेवटी जाता जाता अध्यक्ष.